काही व्यक्ती आनंदी वाटतात, पण आतून खूप दुःखी असतात. काही व्यक्ती बाहेरून आनंदी, सकारात्मक आणि आत्मविश्वासाने भरलेल्या वाटतात, पण त्यांच्या अंतर्मनात खूप दुःख लपलेले असते. याला मास्क डिप्रेशन असे म्हटले जाते. अशा व्यक्ती त्यांच्या दुःखाची जाणीव इतरांना होऊ देत नाहीत. समाजाच्या अपेक्षा, जबाबदाऱ्या किंवा स्वतःच्या भावना व्यक्त करण्याची भीती यामुळे त्या आतल्या वेदना दाबून ठेवतात. या व्यक्ती त्यांच्या हसण्यामागे दुःख लपवतात, पण त्यावेळी एकाकीपण, चिंता आणि आत्मविश्वासाचा अभाव अनुभवत असतात. दीर्घकाळ अशी अवस्था राहिल्यास मानसिक आणि शारीरिक आरोग्यावर वाईट परिणाम होऊ शकतो. या अवस्थेतून बाहेर पडण्यासाठी स्वतःच्या भावना स्वीकारणे, विश्वासू व्यक्तींशी संवाद साधणे किंवा मानसिक आरोग्य तज्ज्ञाशी मदत घेणे आवश्यक आहे. समाजानेही या गोष्टीबाबत जागरूक राहून समजूतदारपणे आणि संवेदनशीलतेने अशा व्यक्तींना आधार द्यायला हवा. कारण हसण्याच्या आड किती दुःख लपलेले आहे हे फक्त त्या व्यक्तीलाच ठाऊक असते. धन्यवाद.